अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना माहिती आहे की आता श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि ह्या श्रावणात जेवढी आपण भगवान शंकराची, महादेवाची पूजा करूया तेवढीच आपल्याला महादेवाची कृपा आपल्यावर मिळणार आहे, तेवढंच आपल्याला आपल्या खात्यात आपल्याला पुण्य जमा करायचं आहे. कारण महादेवाची सेवा जो कोणी करतो त्याला मोक्षप्राप्ती होते असं म्हटलं जातं आणि मोक्षप्राप्तीसाठी म्हणजे आपला पुढचा प्रवास हा व्यवस्थित पार पडावा. बघा, श्रावण महिन्यातच का करावी का, तर ह्या महिन्यात जास्ती करून भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला ज्या काही सेवा आपण करतो त्या खूप दहा पटीने काय, शंभर पटीने काय, हजार पटीपेक्षाही जास्ती ती फलते आणि त्याचे आपल्याला पुण्यफळसुद्धा मिळतात. त्यामुळे श्रावणात सोमवारी तर आपण करतोच, पण पूर्ण श्रावण महिना जे कोणी भगवान शंकराची पूजा करतात त्यांना अगणित असे फळ मिळतात. आणि स्वतः मला माझ्याकडे असे भरपूर अनुभव आहेत, त्यामुळे मी तुम्हाला हे अगदी दृढपणे सांगू शकते. बघा, आता आपण सर्वजण रुद्राभिषेक करणार आहोत, सोमवारची पूजा घरच्या घरी करणार आहोत, अभिषेक करणार आहोत, शिवामूठ वाहणार आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा, कधी, कोणत्या पद्धतीने करायच्या, फक्त याची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर आता आपण रुद्राभिषेकबद्दल बोलू. रुद्राभिषेक कसा करायचा, काय करायचा याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला आता उद्या देईन. उद्यापर्यंत तुमच्याकडे तो सकाळपर्यंत येऊन जाईल. खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे, काहीही वेगळं करायची गरज नाही आहे. पाण्याने जल अभिषेक फक्त करायचा असतो, पण ते जल अभिषेक करताना गळतीनेच करावा, कारण त्याने आपलं त्यानंतर तुम्हाला ज्या काही गोष्टी त्याबरोबर म्हणायच्या आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित म्हणता यावे म्हणून, म्हणजे अभिषेकही एकीकडे होतो आणि एकीकडे आपली आपली जी स्तुती आहे, आपली जी आराधना आहे ती सुद्धा होते. बरं, त्यानंतर सोमवारची पूजा, जी काही आपण शंकराची पूजा करणार आहोत, शिव शिवपिंडीवर अभिषेक करणार आहोत, फुलं वाहणार आहोत, धोत्र्याचं फूल वाहणार आहोत, बेलपत्र वाहणार आहोत, ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत, जी साधी सोपी सेवा आहे, जी काही आपण सेवा करणार आहोत, ज्यामध्ये शिवमहिम्न स्तोत्र आपण म्हणू शकतो, शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकतो, किंवा फक्त आणि फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतो. जसं जमेल तुम्हाला तसं तुम्ही करू शकता. उपवास आहे म्हणून दिवसभर काय खायचं नाही आणि संध्याकाळी फक्त उपवास सोडायचा, तर असं करायचं नाही. तुम्हाला दिवसभरात ह्या श्रावण महिन्यात सोमवारी तरी का होईना सकाळी आपल्याला भगवान शंकराची, महादेवाची पिंडीवर, शिवपिंडीवर पूजा ही करायचीच आहे, अभिषेक करायचाच आहे. त्याशिवाय तुमच्या ह्या उपवासाला काहीही एक अर्थ नाही. त्यामुळे हे केल्याशिवाय राहू नका. त्याचबरोबर दर सोमवारी तुम्हाला शिवामूठ व्हायची असते, तर ती शिवामूठ वाहताना तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतात. तर खरं तर असं म्हटलं जातं की शिवामूठ हे व्रत हे विवाहानंतर पहिली पाच वर्षे श्रावणी सोमवार केलं जातं, पण आजकाल शक्यतो बरेचसे जण दर श्रावणी श्रा दर श्रावणात दर सोमवारी हे शिवामूठ देवाला शिवपिंडीवर अर्पण करतात. पण शक्यतो हे व्रत विवाहानंतर पहिली पाच वर्ष केली जातात आणि येणारे जे चार सोमवार असतात त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या धान्याचं आपण तिथे शिवाला अर्पण करत असतो. तर इथे कसं असतं, नवविवाहित स्त्रियांनी शिव मुठात मुठवृष्टी करायची असते, मुष्टीव्रत करायचं असतं. त्या यात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी तुम्हाला एक भुक्त राहायचं, म्हणजे एकदाच तुम्हाला खायचं असतं. कोणीतरी म्हणजे निर्जला उपवास पण करतात आणि ते करून सुद्धा तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला गंध, फुलं, सुपारी, बेलपान, तांदूळ हे सगळे व्हायचे असतात ज्या पद्धतीने तुम्ही जी पूजा करतात. आणि मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र आहे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं तुम्हाला तीन वेळा म्हणायचं असतं. शिवामूठ सुद्धा आपल्याला तीन वेळा व्हायची असते. तर ती मध्ये त्यामध्ये आपल्याला तीनदा आपला हात उभा, म्हणजे आपली जी आपली जी मूठ असते ती उभी धरायची आणि खालच्या बाजूनी म्हणजे अंगठ्याची ऑपोजिट बाजू, उलटी बाजू खालची जी, तिथून आपल्याला शिवामूठ तीनदा व्हायची आहे आणि तीनदा हा मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं तुम्हाला तीनदा करायचं आहे. आणि ह्या सेवेचं फळ जर का तुम्हाला अचूक मिळवायचं असेल तर दर सोमवारी उपवास करून अब जल अभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करून तुम्ही तुमच्या इच्छा भगवान शंकरांना सांगून नक्कीच ह्या विधीने, अगदी साध्या सोप्या विधीने तुम्ही करू शकता. त्यामुळे त्यामध्ये असा कुठलाच नाही. आता तुम्ही म्हणाल रुद्राभिषेक केला तर मग अभिषेक, साधा अभिषेक कसा करायचा? तर रुद्राभिषेक जर का तुम्ही करणार असाल तर तुम्ही तो दररोज केला तरीही चालेल, कारण त्यामध्ये तुम्हाला द्वे स्वतःहून काही करायचं नाही आहे. गळती तुम्ही लावून, जलाभिषेकाची गळती लावून तुम्ही त्या सगळ्याचं पठण करू शकता. आणि दर सोमवारी करणार असाल तर मग तुम्हाला साधी घरच्या घरी जी सोमवारची पूजा आहे ती नाही केली तरीही चालते, कारण त्यामध्ये पण आपण तेच करतो. शक्यतो त्यामध्ये पंचामृताचं सुद्धा त्यामध्ये असतं, तर तुम्ही आधी ती करून घ्या आणि नंतर मग जलाभिषेक केला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला श्रावण सोमवारी पूजा करायची असते. आता घरच्या घरी कशी करायची पूजा, रुद्राभिषेक कसा करायचा ह्याचे वेगळे दोन व्हिडिओज नक्कीच लवकरच येतील. ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला राहावं लागेल. विशेष व्हिडिओज त्याचे येतील, तर ते तुम्हाला बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.